नमस्कार, मी आहे शिल्पा. शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे शेवळ्यांची खीर. चला तर आपण आता रेसिपी बघून घेऊ. 1 लिटर दूध आहे फुल फॅटवाला, 1 वाटी बारीक शेवळ्या आहे, मार्केटला मिळतात ह्या शेवळ्या बारीकवाल्या, त्या शेवळ्या आहे. 1 लिटर दुधासाठी मला 1 वाटी साखर लागेल. थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. शेवळीसाठी तूप लागेल थोडी भाजून घेण्यासाठी. थोडे बादामचे काप घेतलेले आहे, काजूचे, पिस्ता आणि थोडे चारोळी आणि थोडं खोबरं म्हणजे चवीप्रमाणे घेतलेलं आहे. आणि 4 विलायची घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये मी दूध काढून घेतले आहे. संपूर्ण दूध एक पातेल पूर्ण टाकायचं आहे आपल्याला. छान पूर्ण मलाई पण काढून घ्यायची आहे त्याच्यातली. आता गॅस ऑन करायचं आहे. दूध मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे संपूर्ण. आता गॅस ऑन करणार आहोत आणि दूध गरम करायला ठेवणार आहोत. कढई छान गरम झालेली आहे. हे 1 चम्मच तूप आहे, 1 चम्मच तूप आहे, हे पूर्ण टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपण शेवळ्या छान परतून घेऊया. हे 1 वाटी शेवळ्या आहे, छान परतून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला छान शेवळ्या थोड्या परतून घ्यायच्या आहे. याच्यामुळे खीरला कलर पण छान येते आणि टेस्ट पण छान येते. थोडं 5 मिनटं परतून घ्यायचे. असं छान गोल्डन झाल्या की मग आता आपण गॅस बंद करूया. छान आपल्या शेवळ्या परतणं झालेल्या आहे. प्रकारे आपल्या शेवळ्या छान परतणं झालेल्या आहे, मस्त कलर आलेला आहे गोल्डन गोल्डन. आता आपण गॅस बंद करून देऊया. 5 मिनिटं लागतं शेवळ्या भाजायला, जास्त वेळ काही लागत नाही. बघू कसं आलं. आता आपण ही सगळी संपूर्ण शेवळी आता दुधामध्ये टाकून देऊया.
एक वाटी साखर टाकत आहे. 1 लिटरसाठी मला एक वाटी साखर सफिशियंट आहे, म्हणून मी एक वाटी साखर टाकलेली आहे. आता आपण याच्यात वेलायची टाकूया. छान अशी कुटून छान टाकायची आहे. आता आपण 4 विलायची घेतलेली आहे, याला थोडी दरदरी कुटून घेऊया. आपल्याला थोडी जाडसरच ठेवायची आहे, याने कसं टेस्ट छान येते. अशा प्रकारे आता हे संपूर्ण टाकून घेणार आहे. छान 5 ते 10 मिनिट छान उकळून घ्यायची आहे, मग आपली खीर रेडी आहे. तुम्हाला असं वाटेल की 1 लिटर दूध आणि शेवळी तर एवढीशीच घेतली, पण पुढे बघाल की छान एवढ्या शेवळीमध्ये खीर आपली छान घट्ट होऊन जाते. छान अशा प्रकारे मस्त खीर अशी हलत राहायची, म्हणजे लवकर होऊन जाते खीर. 5 ते 10 मिनिटात आपली खीर रेडी होऊन जाते. मस्त अशी झालेली आहे, थोडी व्हायची आहे. त्याच्यात आता आपण ड्राय छान खीर होत आलेली आहे. आता आपण याच्यात ड्रायफ्रूट्स टाकूया. 4 ते 5 मी बादाम घेतलेल्या होत्या, त्याला छान अशा कट केलेल्या आहे, त्या टाकणार आहे. थोडा गार्निशसाठी ठेवणार आहे नंतरसाठी. खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे, छान टेस्ट येते त्याच्यामुळे थोडा टाकलेला आहे. अर्धा चमच चारोळी बी घेतलेली आहे, जास्त नाही टाकायची चारोळी बी, थोडीच टाकायची. 5 ते 7 काजू बी टाकलेली आहे.
आणि पिस्त्याचे काप थोडेसे. आता याला थोडंसं होऊ द्यायचं आहे छान 5 ते 10 मिनिट. थोडं 5 मिनटं झाली तरी चालेल. 5 मिनटानंतर आपली खीर रेडी झालेली आहे. अशा प्रकारे आपली खीर छान रेडी झालेली आहे. मस्त अशी बघू शकता, छान गाडी पण आलेली आहे. मस्त बबल्स भरपूर छान आलेले आहे तिच्यावर. मस्त अशी खीर रेडी झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढूया. आपली खीर छान रेडी झालेली आहे. मस्त अशी खीर झालेली आहे. तुम्ही बघू शकता, छान मस्त अशी खीर झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.